नमस्कार, Antarmnachya Gujagoshtiमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपल्याबरोबर मस्त पावसात गप्पा मारायला आली आहे शोभा मावशी. शोभा मावशी, तुझं मनापासून स्वागत आहे. आणि छान पाऊस पडतोय.
खरं सांगू का अस्मिता, इतका झिलमिल सितारों का आंगन होगा, असं सुंदर हिरव्या ऋतूमध्ये हा पाऊस पडतोय आणि त्या रेशमी धारा मला खूप झेलाव्याशा वाटतात बरं का.
हम्म. हम्म. <laughs>
त्या लहान मुलांच्या कागदी होड्या आणि हातात धरलेले थेंब, ह्याच्यापेक्षा वेगळं सुख काय असतं?
हम्म. हम्म. काय असतं खरंय.
तर आपण आज कुठं जाणार आहोत माहिती का? घाटामध्ये फिरायला जाणार आहोत.
वाव. <laughs>
पावसात भिजण्याची मजा मैत्रिणीबरोबरच खरी असते.
हम्म.
तुला काय वाटतं?
खरंय. मैत्रीण, मित्र कोणीही <laughs> म्हणजे
मित्र तर मित्र जर असेल ना, बहारों के सपने.
बाहेर नाही. चहा, एक कप चहा बाहेर जाऊन प्यायला पावसात तरी खूप मजा येते.
आणि तो सुद्धा कसा आल्याचा खेडक सुरकी पियो असा चहा असेल ना, ती मजा काही औरच असते माहिती आहे का?
कडक. हां, औरच असते. खरंय. मैत्रीच और आहे, स्पेशल आहे. मैत्री ही निर्व्याज आहे.
मैत्रीची खरी व्याख्या काय आहे माहिती आहे का? एखाद्या व्यक्तीच्या सहवासात आपण असल्यानंतर त्या व्यक्तीविषयी आकर्षण निर्माण होणे आणि प्रेम निर्माण होणे आणि त्या त्या सहवासातनं जडलेली मैत्री ती खरी मैत्री.
हम्म. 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 खरंय.
मग मैत्री ही निर्व्याज, निस्पृह आणि निकोप असावी असं मला मनापासून वाटतं.
हम्म. खरंय. खरंय.
तुला काय वाटतं?
खरंय. मैत्री ही निर्व्याज असावी, तिथे अपेक्षा नसाव्यात, आर्थिक अपेक्षा नसाव्यात, बंध असावेत ते प्रेमाचे, मनाचे, आधाराचे, आपुलकीचे.
हां. हम्म. हां.
की ज्या विषयावर आज आपण जाणार आहोत, आज आपण म्हणणार आहोत की कुठल्याही वयातली मैत्री ही मैत्रीच असते.
येस. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आजचा इनबॉक्स विषय मैत्री हा खूप सुंदर विषय आहे आणि हे कॉम्बिनेशन पाऊस आणि मैत्री आणि मैत्रीची स्थित्यंतरे हे तितकंच महत्त्वाचं आहे.
हम्म. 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 खरंय, खरंय.
कारण माणसाच्या आयुष्यात बालपण, तारुण्य आणि वार्धक्य या त्या तीन स्थितीमधनं तो माणूस आपला प्रवास करत असतो आणि त्या प्रत्येक टप्प्यातली मैत्री हे एक विशिष्ट प्रकारची मैत्री असते.
हम्म. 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 हं.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
तुला लहानपणातली मैत्री कशी वाटते?
हं. शाळेतली, बालपणीची बालमैत्रिणी घट्ट, जी अजूनही बऱ्याचदा असं होतं की बालमैत्रिणी शेवटपर्यंत ओळखत असतात, टिकतात, पण कालांतराने कदाचित माणूस एकटा होऊ शकतो, जे आपण म्हणतो.
हां. हं, हं. हो, हो, हो.
आज आपला विषय तो आहे की बालपणीची मैत्री, तारुण्यातली मैत्री, लग्न झाल्यानंतरच्या मैत्रिणी, विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत.
हं. बरोबर.
पुरुषांच्या बाबतीतही हे होत असेल की आयुष्य जसं बदलत जातं टप्प्याटप्प्यावर, तसं मैत्री बदलत जाते वेगवेगळ्या लोकांशी.
हो.
याचा अर्थ जुने मित्र सुटलेले असतात का, तर असं नाही, ते असतात कुठेतरी, पण कधी कधी तो दुरावा येतो, कधीतरी तो एकटेपणा येतो आणि उतार वयात तो जास्त जाणवतो.
अगदी. हं. म्हणजे मैत्री असं रसायन आहे की दररोज भेटावं असं काही नाहीये.
हम्म. हम्म.
खूप दिवसांनी भेटलं असं अ, उत्स्फूर्तपणे आलिंगन जर दिलं ना, तो मैत्रीचा जो आवेग असतो ना, तो त्या भावनातनं संवेदनातनं आपल्याला जाणवतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. जाणवतो.
लहानपणाची मैत्री निरागस, लोभस, निर्व्याज अशी असते.
हम्म. खरंय.
बरोबर आहे ना? तरुणपणातली मैत्रीण ही मुक्त, खट्याळ, मोकळेपणाची असते.
हम्म.
आणि तरुणपणात तारुण्याचं अट्रॅक्शन वाढत असतं आणि म्हणून मित्रमैत्रिणी जास्त जोडले जातात.
जास्त जोडले जातात.
आणि मग त्यात आंबट, गोड, तिखट हे प्रकार येतात. बरोबर आहे? आणि वार्धक्य, वार्धक्यातली मैत्री ही सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट थिंग आहे.
हम्म. आणि तीच मिसिंग आहे.
येस. कसं आहे माहिती आहे का, माणूस संसार फुलवत असताना वार्धक्यात येतो आणि वार्धक्यात आल्यानंतर काही दिवसांनी आपला जोडीदार अचानक आपल्याला सोडून जातो.
हम्म.
मग ती सांजवेळ असती.
हम्म.
मग सोडून गेल्यानंतर जी पोकळी निर्माण होते ती पोकळी अतिशय गंभीर असते आणि ती पोकळी भरून येण्यासाठी आपल्याला कोणीतरी साथीदार हवा, आपल्याला हात धरून सोबत नेणारं कोणीतरी माणूस पाहिजे, साथ हवी.
हम्म. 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 हम्म.
कारण मुलं त्यांच्या व्यापात व्यापलेले असतात, त्यांना वेळ नसतो. मग औषध पाण्यापासनं ते मन आनंदी ठेवण्यापर्यंत काळजी घेणारं जोडीदार हे वार्धक्यात असावं असं वाटतं.
हम्म. हम्म.
कारण काय, प्रत्येक माणसाला संवेदना आहेत.
हम्म.
मग तो स्त्री असो पुरुष असो, दोघांनाही संवेदना आहेत.
हम्म.
संवेदना म्हणजे काय? इंद्रियांपासनं निर्माण झालेली भावना.
करेक्ट.
पाच इंद्रिय आहेत: शब्द, रस, रूप, गंध आणि स्पर्श.
हम्म. हम्म.
ह्या पाच इंद्रियामधनं माणूस आपलं कार्य करीत असतो आणि हा जन्मताच गुणधर्म निसर्गाने त्याला दिलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं वार्धक्यात एखादा जोडीदार हवा हे काही वावगं आहे असं मला वाटत नाही.
हं.
तुला काय वाटतं?
खरं आहे. आणि अ, आता ज्या पद्धतीने लाईफस्टाईल बदलते सगळ्यांची, मी फक्त तरुणाईची असं नाही म्हणणार, सगळ्यांचं आयुष्य बदलत चाललं आहे आणि त्या बदलत्या आयुष्यात जोडीदार हा हवाच.
हं, हं. हां. अच्छा.
दोन क्षण प्रेमाचे एकमेकांशी बोलायला कुणीतरी लागतं माणसाला.
बरोबर आहे.
जसं तू म्हणालीस की आयुष्याच्या सांजवेळी ती एक साथ असते, ती अतिशय वेगळ्या प्रकारची साथ असते, निरागस साथ असते, की जिथे कुठेही शारीरिक आकर्षण म्हणू आपण किंवा ते त्या भावना वेगळ्या असतात. ते सगळे माझ्यापेक्षा तू जास्त चांगलं सांगू शकशील या विषयावर, कारण त्या वयात मी नाहीये.
<laughs> खरं <laughs>
पण संवेदनशील असतं ते मन आणि कुठेतरी आधार हवा असतो.
खरं सांगू का स्मिता, सांजवेळ सूर्याची किरणं जी असतात त्यामध्ये जास्त ऊर्जा असते आणि त्या ऊर्जेतनं त्या माणसाला एक उत्साह मिळत असतो.
हं. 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 हं.
आणि मग आपण एकटेपणाची भावना त्या माणसाला जर त्रास देत असेल आणि जर एखादी मैत्री मिळाली तर तो आनंद, सुख आणि समाधान हे शब्दात व्यक्त करता येत नाही.
हं. हं.
आणि ही एक नैसर्गिक भावना आहे, माहिती आहे का?
हं.
या वयात शारीरिक अट्रॅक्शन नसतं.
करेक्ट.
एक समाधान, एक मनात लागलेली हुरहुर ती पूर्ण व्हावी आणि कोणाचं तरी एक सोबत साथ संगत असावी, आधार मिळावा म्हणून ती मैत्री हवी असते.
हं.
आणि त्यात वावगा आहे असं मला काही वाटत नाही. हे पूर्वापार चालत आलेली गोष्ट आहे. बरोबर आहे ना?
हं. पण हे अ, समाजमान्य आहे का? म्हणजे अ, मला अशा ह्याने विचारायचं आहे की इच्छा अशी अनेकांच्या मनात येत असेल, पण असं करणारे किती जण असतात की उतार वयात सुद्धा अनेक जण लिव्ह इनमध्ये राहतात किंवा पुन्हा लग्न करतात, पण ते लग्न करण्याची कॉन्सेप्ट त्यांची वेगळी असते, विचार वेगळे असतात, किंवा लिव्ह इन जरी राहिले तरी अ, त्याच्या मागे भावना वेगळ्या असतात. मग हे त्यांच्या फॅमिलीने स्वीकारणं, मुलांनी स्वीकारणं, या विषयावर मी थोडं विचारते तुला की अ, काय आहे आत्ताचं सिच्युएशन, काय आहे?
अच्छा, अच्छा, अच्छा.
स्वीकारतात, स्वीकारत नाहीत, किंवा मनाची तयारी असते का या गोष्टी करायला?
अगदी सुंदर प्रश्न आहे तुझा आणि अगदी त्या प्रश्नानं तू बरोबर नेमका हात घातलेला आहेस बघ.
हं.
आणि ती काळाची गरज आहे सध्या.
हं, हं. खरंय, खरंय.
आलं का लक्षात? लग्न म्हणजे काय असतं? तर शेकडो लोकांच्या उपस्थितीत संस्कृती आणि संस्कारातून चालत आलेले समाजमान्य पिढ्यानपिढ्या जपणाऱ्या नात्यांची मुहूर्तमेढ म्हणजे लग्न असतं.
हं. हं. खरंय.
बरोबर आहे? इथं काय असतं? Live in relationship.
हं.
इथं लग्न व्हावं अशी आवश्यकता नाही, कारण त्या दोघांची अंतर्मनं जुळलेली आहे.
हं. हं.
आणि जिथं अंतर्मनं जुळली जातात, अंतर्मनं जुळणं म्हणजे काय माहिती आहे का?
हं.
एखाद्याला ठेच लागली तर दुसऱ्याला कळवळा येणे.
खरंय.
आणि ही जाणीव म्हणजे आपलं कोणीतरी आहे पाठीवरनं हात फिरवणारं, मग ते औषध देण्यापासनं, शुश्रूषा करण्यापासनं या वयात ते केलं जातं.
हं. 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 हं.
आणि हे त्यांचं लग्नच आहे खरं सांगायचं म्हणजे.
हं.
ॲक्च्युली लग्न नाही, पण जिथं अंतर्मनं जुळलेली आहेत काय, तर ते महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
अंतर्मनं जुळणं, एकमेकांना साथ देणं.
हं.
आता समाजाला हे तितकं मानवत नाही किंवा ही कन्सेप्ट आवडत नाही.
नाही, अजूनही नाही. सुरुवात झाली आहे या गोष्टींची, नाही असं नाहीये.
हं.
पण स्वीकारणं ही प्रोसेस अजून आपल्याकडे तेवढी हंड्रेड पर्सेंट नाहीये की स्वीकारतीलच.
नाही झालेली आहे. समाजामध्ये live in relation he concept हळूहळू रुजायला लागलेली आहे.
हं.
ती काळाची गरज आहे, तो एक आनंद आहे.
खरंय.
पूर्वी पण या गोष्टी होत होत्या, पण त्या पडद्याआडून होत होत्या.
हं.
मी आता तुला एक उदाहरण सांगते की आमचं कॉलेजचा एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये आम्ही जवळजवळ दहा बारा जण आहोत.
हं. हं.
पैकी फेसबुकमध्ये एक दीप्ती नावाची आमची मैत्रीण होती आणि आमच्या ग्रुपमध्ये दीपक नावाचा एक मित्र होता.
हं. हं.
आणि आम्हाला कळालं की दीप्ती वृद्धाश्रमात आहे.
हं.
आम्ही सगळेजण दीप्तीला एक दिवस भेटायला गेलो.
हं.
तिला खूप आनंद झाला की माझे कॉलेजचे मित्र मला भेटायला आले.
हं. हं.
आणि मग झालं अवांतर गप्पा वगैरे झाल्या. तिला विचारलं कसं काय, तुझं काय चाललंय वगैरे.
हं. हं.
मग ती मागच्या ट्रान्समध्ये गेली. तिने सांगितलं माझे मिस्टर असे असे गेले, त्यामुळं मुलांना वेळ नाही, त्यांनी मला वृद्धाश्रमात ठेवलं, भरमसाठ पैसा आहे पण त्याचा काही उपयोग नाही आहे.
हं. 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 हं.
मग दिलीप, दिलीपची बायको दोन वर्षापूर्वी कॅन्सरमध्ये गेलेली होती.
हं.
मग ते गेट टुगेदर होण्यासाठी आम्ही एक दिवस आयोजित केला.
हं.
वृद्धाश्रमातच गेट टुगेदर झालं.
हं.
त्याच्यानंतर दिलीपच्या मनात तिच्याविषयी ममता जागृत झाली.
हं.
दोन तीन वेळा तो तिला भेटायला गेला आणि हळूच आमच्या कानावरती या गोष्टी यायला लागल्या.
हं.
मग आम्ही सगळ्यांनी विचार केला, एक मिटिंग घेतली. म्हटलं काही हरकत नाही, छान हा विषय छान आहे, एकमेकांना आधाराची गरज आहे. मग एक दिवस दिलीपला विचारलं तुझं म्हणणं काय? हो म्हणे मला चालेल. मग एक दिवस तो तिला भेटण्यासाठी गेला, गुलाबाचं फूल घेऊन गेला.
हं. अरे वाह!
आता त्या वयात गुलाबाचं फूल मिळणं आणि एखाद्याने प्रपोज करणं किती सुखावह क्षण आहे तो.
हां, खरंय, खरंय.
आणि मग त्यांनी तिला विचारलं मी तुला आवडतो का, माझा सहवास तुला आवडेल का?
हं. हं.
ती म्हणाली काही हरकत नाही, मलाही कोण नाही.
हं.
तर म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, मी तुला माझ्या घरी घेऊन जातो.
हं.
एक दिवस आम्ही ठरवलं, गाडी आणली, गाडी छान सजवली, दोघांना त्याच्या घरी नेलं आणि घरगुती समारंभात आम्ही दहा बारा जणांमध्ये त्यांचं लग्न लावलं.
अरे वाह!
आणि त्यांचं सहजीवन समृद्ध आहे आत्ता.
अतिशय म्हणजे एखाद्याच्या आयुष्यात श्रावण बरसावा असं त्यांचं आयुष्य.
आनंद आला आयुष्यात.
हां.
खरं आहे.
आता दामले वाडा, वाईच्या इथं दामलेवाडा म्हणून आहे.
हं. हं.
मी मेणवलीला गेले होते तेव्हा मला समजलं होतं.
हां. ओके.
मग मी त्या दामलेवाड्यात गेले. तिथं वृद्ध आजोबा आजी ज्येष्ठ लोकांसाठी तो दामलेवाडा वृद्धाश्रम आहे. मग ते लोक एकमेकांची मीटिंग घेतात, एकमेकांच्या सहवासात राहतात, गप्पा मारतात, विनोद करतात, चेष्टा मस्करी ॲक्टिव्हिटीज खूप काही चालतं.
हं.
एकमेकांबरोबर फिरायला जातात छानपैकी, एकमेकांची काळजी घेतात, औषध देतात.
अरे वाह!
आणि हे सगळं दामल्यांनी बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं.
हं.
मग काही जोड्या त्यांनी निवडल्या, त्यांचे इंटरव्ह्यू घेतले आणि त्यांनी त्यांचे विवाह लावून दिलेले आहेत.
हं. हं. ओह!
आणि हे विवाह लावताना त्यांच्या मुलांना पूर्ण कल्पना दिली.
हं.
कायद्यानुसार तो विवाह लावलेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने ह्याला परवानगी दिलेली आहे.
हं. हं.
त्यामुळं ज्येष्ठांमध्ये याबद्दल live in relationship याबद्दल सकारात्मकता वाढत चाललेली आहे.
वाह!
कारण कसं मुलांना वेळ नसतो, ते फॉरेनला असतात, नुसता पैसा पाठवून उपयोग नाही, प्रॅक्टिकली काय.
हं. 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 हं.
म्हणून त्यांनी मुलांना सांगितलं की आम्ही दोघं एकमेकांच्या सहवासात राहतो, आम्ही दोघांना आवडलं एकमेकांची सोबत आम्ही घेतली तर चालेल का?
हं.
मुलं म्हणाली वेल अँड गुड, काही हरकत नाही.
हं.
म्हणजे घरच्यांची परवानगी घेऊन हे सगळे marriage झालेले आहेत आणि ती काळाची गरज आहे, आवश्यकता आहे आणि यातनं समाज समृद्ध आणि सुदृढ होणार आहे.
हं. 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 खरं आहे, खरं आहे.
कारण हा वृद्धांचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे सध्या.
खरं आहे, खरं आहे.
बरोबर आहे? तुला काय वाटतं?
खरं आहे. बरोबर आहे. अनेक कारणं आहेत त्याला आणि त्याच्यासाठी तरुणाई दोषी आहे असंही नाही म्हणता येणार.
हां. नाही नाही.
कारण करिअरचे विश्व आता इतकं वेगळं झालेलं आहे सगळं, की त्यात एक-एकटे राहणारे आजी-आजोबा खूप आहेत.
हो, बरोबर आहे. खूप आहेत, खूप आहेत.
आणि त्यांच्यासाठी हा चांगला पर्याय असू शकतो.
आणि तिथं दामले काय आणि कोणी काय, अगदी व्यवस्थित त्यांची काळजी घेतात. म्हणजे एखाद्याला ठेच लागली तर दुसऱ्याला विव्वळ येतो, करुणा येते लगेच, तो धावत जातो.
हं. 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 हं.
ह्याच्यापेक्षा दुसरं सुख आणि काळजी वाहू सरकार कोण असेल?
काय असतं? खरं आहे.
तर कॅरी ऑन असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हं. हं.
इथं भाळणं हा विषय नाही, सांभाळणं हा विषय आहे आणि इथं सांभाळलं जातं.
हं. हं. हं.
त्यामुळे हा म्हातारे चळ आहे असं मला वाटत नाही.
हं. हं.
ती एक काळाची गरज आहे. तुला काय वाटतं?
खरं आहे. बरोबर आहे. कारण या विषयाची थट्टाही कदाचित केली जाऊ शकते अनेकांकडनं.
हो.
पण अ, ती काळाची गरज आहे.
पण मी तर प्रेक्षकांना म्हणेन की तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला द्या, कारण आम्ही हा विषय आज हँडल केलेला आहे, आम्हाला तो आवडलेला आहे आणि तो समाज प्रमुख विषय आहे.
हं. हं.
सगळ्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे ही.
तर शोभा मावशी, आपल्या गप्पा छान रंगलेल्या आहेत आणि अर्थातच आपण सगळ्यांना आवाहन करतोय की तुमची मतं या नाजूक विषयावरती आमच्याकडे मांडा. पण मला तुला विचारायचं आहे की प्रयास ग्रुप महिलांचं खुलं व्यासपीठ याच्यासाठी तू अनेक वर्ष कार्य करते आहेस, तू त्याची सर्वेसर्वा आहेस.
बरोबर.
सामाजिक प्रश्न महिलांचे अनेक तू हाताळतेस, म्हणजे दिवसागणिक तुमच्याकडे अनेक वेगवेगळ्या महिला मुली मदत मागायला येतात, मार्गदर्शन मागायला येतात किंवा अनेक गोष्टी तुम्ही उप उपक्रम राबवत असता ते सगळे.
हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मला तुला असं विचारायचंय की जसं तरुणांसाठी वधूवर मेळावा असतो, तर अगदी मेळावा असं नाही, पण या उतार वयातल्या ज्या स्त्रिया आहेत, ज्या एकट्या आहेत, किंवा जसं आपण म्हटलं की तुझं महिलांचं खुलं व्यासपीठ आहे, तर त्या महिलांच्या खुल्या व्यासपीठला म्हणजे प्रयासला पुरुषांना एंट्रीच नाहीये असं काही आहे का, काय आहे? म्हणजे दोन माझे प्रश्न आहेत थेट, की तू असा एखादा मेळावा या वयोगटासाठी घेऊ इच्छितेस का, की हा प्रश्न जो आहे सामाजिक,
नाजूक प्रश्न आहे हा.
एक एकट्या स्त्री पुरुष जे त्या वयातले आहेत त्यांना एकत्र आणण्याचं कुठेतरी कार्य, जसं आपण म्हणतो की शिवाजी आपल्याच घरात आधी जन्माला यायला हवा, म्हणजे आपण त्याला मोठं करायला हवं, तर तसं तुझे मत, तुझे विचार काय आहेत या बाबतीत?
हो. म्हणजे तुझं म्हणणं असं थोडक्यात आहे की कुठलंही सामाजिक कार्य करताना घरातनं आधी सुरुवात करायला पाहिजे.
खरंय, म्हणून मी हा शब्द वापरला की शिवाजी हा आधी आपल्या घरात जन्माला यायला हवा.
बरोबर आहे.
तर हम्म
प्रयास ग्रुप हे एक कुटुंबच आहे.
हम्म
प्रयास ग्रुप महिलांचं खुले व्यासपीठ.
हम्म
खुले व्यासपीठ म्हणजे काय, तर महिलांमध्ये मुक्त संवाद व्हायला पाहिजे.
हम्म
त्यांनी आपले विचार स्वैरपणे मोकळेपणाने मांडले गेले पाहिजे.
हम्म
मग त्या महिलांमध्ये तरुण असो, मध्यम वर्गातली असो किंवा वृद्धावस्थेमधली असो, आमच्याकडे सत्तरीच्या पुढच्या सुद्धा बायका आहेत आणि त्या छान प्रत्येक ॲक्टिव्हिटीज करतात.
हम्म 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 जसं तू म्हणालीस की मंगळागौरीचे कार्यक्रम उत्साहात करतात, नऊवारी साड्या नेसून, दागिने घालून.
हो हो, मंगळागौरीचे आत्तापर्यंत आमचे छत्तीस कार्यक्रम झालेले आहेत आणि आता बुकिंग पण सुरू झालेलं आहे.
ओ,
तर सगळ्यात महत्त्वाचा विषय तू जो छेडलेला आहे तो मला विषय फार आवडलेला आहे आणि तो विषय उपक्रम राबवण्याची संकल्पना तुझी मला खूप आवडली.
विषयाला येऊया. हम्म हम्म हम्म
तो उपक्रम आपण जरूर राबवणार आहे.
अरे वा.
त्याच्यासाठी आपण एक ठराविक वयोगट, मग ते डिवोर्सी पण आले बरं का, डिवोर्सी आणि एक ठराविक वयोगट यांना आपण एकत्रीकरण बोलवणार आहोत, त्यांचा मेळावा घेणार आहोत.
हम्म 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 हम्म. हम्म. अरे वा.
परंतु त्याच्या आधी काउन्सिलिंगची गरज आहे, तर काउन्सिलिंग आधी करणार, त्याच्यानंतर त्यांना बोलवणार आणि मग ती काही मजा वेगळीच येणार बरं का.
हम्म. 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 हो, खरंय.
कसं आहे, पुरुषांना खुले व्यासपीठची आवश्यकता नाही. <laughs> भारतीय संस्कृतीमध्ये पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि कल्पना आणि योजना मुक्तपणे मांडण्यासाठी हा मंच आहे.
हम्म.
म्हटल्यानंतर पुरुष आपले विचार नेहमीच खुलेपणाने मांडतात, त्यांना वेगळी आवश्यकता नाही.
हम्म. मांडणारच आहेत, बरोबर आहे.
पण तरीसुद्धा त्यांना प्रयास ग्रुपचा आधार घ्यावा असा वाटला तर तो आम्ही जरूर देऊ, कारण प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे स्त्री आहे आणि हा उपक्रम एक सामाजिक सलोखा आणि आदर्शवान होईल असं मला नक्कीच वाटतं.
वा. हम्म. खरंय.
आणि हा प्रयोग आम्ही लवकरात लवकर करण्याचा मानस आहे आमचा.
बरोबर. वा, खूप छान.
तुला काय वाटतं?
आणि हा मानस तुझ्यासारखा अनेक लोकांनी ठेवला तर अनेक ठिकाणी अनेक लोकांना या गोष्टीचं सहकार्य मिळू शकेल.
हम्म.
मदत नको म्हणूया आपण, की सहकार्य. दोन जीव एकत्र येऊन नव्याने पुढचं आयुष्य आनंदाने घालवणार असतील. जसं तू म्हणालीस की आयुष्याची सांज वेळ एकत्र घालवायला जोडीदार सोबत आहे, याच्यापेक्षा वेगळं सुख असूच शकत नाही. तर या नोटवर आपण आजचा हा भाग थांबूया. अंतर्मनातल्या आपल्या या गुजगोष्टी आहेत आणि आपण वेगवेगळ्या विषयांवर बोलणारच आहोत.
नक्कीच. हो,
याही विषयावर अनेक मतं जर आपल्याला मिळाली, लोकांची कमेंट्स आले, तर आपण निश्चित हा विषय पुन्हा एकदा बोलू, थोडं डिटेलमध्ये बोलू, प्रयासबद्दल सगळ्यांना सांगू, इथे आवाहन करता येईल सगळ्यांना.
नक्कीच नक्कीच. फक्त मला एवढंच सगळ्यांना प्रेक्षकांना सांगावं असं वाटतं, जे वृद्ध एकाकी लोक आहेत त्यांच्या आयुष्याची सुंदर संध्याकाळ व्हावी आणि त्यांना सोनेरी किरणं या सहजीवनातनं मिळावीत अशी सर्वांना विनंती आहे.
हम्म. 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 हम्म.
पुन्हा भेटूया आयुष्याच्या संध्याकाळी सांजवेळी नवीन विचारधारांनी.
हम्म. खरंय खरंय.
धन्यवाद.
आणि तुम्हाला हे आमचं अंतर्मनातल्या गोष्टी, गप्पा कशा वाटतायत आम्हाला कळवाच. पण आपलं हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, नक्कीच आवडेल तुम्हाला.
<laughs> येस,
पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.
खरंय.
धन्यवाद.